जगभरामध्ये अनेक ठिकाणी 1 एप्रिलचा दिवस एप्रिल फूल म्हणून फसवण्याचा दिवस असतो. मात्र भारतीयांसाठी हा दिवस वेगळ्या अर्थानं खास आणि महत्त्वाचा आहे. 1 एप्रिल 1935 रोजी भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना झाली. भारतीय अर्थव्यवस्थेला शिस्त लावून चालना देण्यासाठी रिझर्व्ह बँक ही महत्त्वाची आहे. किंबहुना रिझर्व्ह बँकेच्या धोरणामुळेच भारतीय अर्थव्यवस्थेला आकार मिळाला. भारतीय रिझर्व्ह बँकेच्या स्थापना दिनानिमित्त बी न्यूजचं हे विशेष वृत्त. 1 एप्रिलचा आजचा दिवस अनेक अर्थांनी खास आहे. पहिल्या महायुद्धानंतरच्या आर्थिक संकटांना प्रतिसाद देण्यासाठी 1 एप्रिल 1935 रोजी रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना झाली. हिल्टन यंग कमिशन म्हणून ओळखल्या जाणाऱ्या भारतीय चलन आणि वित्तविषयक 1926च्या रॉयल कमिशनच्या शिफारशींवर आधारित या बँकेची स्थापना झाली. 1 एप्रिल 1935मध्ये रिझर्व्ह बँकेची पायाभरणी झाली. सर ऑसबॉर्न स्मिथ हे रिझर्व्ह बँकेचे पहिले गव्हर्नर होते. स्थापनेनंतर 14 वर्षांनी म्हणजेच 1 जानेवारी 1949 रोजी बँकेचं राष्ट्रीयकरण करण्यात आलं. रिझर्व्ह बँकेची प्रादेशिक कार्यालयं नवी दिल्ली, मुंबई, चेन्नई आणि कोलकाता इथं आहेत. रिझर्व्ह बँक कायदा 1934 अन्वये केंद्र सरकारचा पैसा, विनिमय, देणी, कर्ज याबाबत विश्वसनीय संस्था म्हणून रिझर्व्ह बँक काम करते. परकीय चलनविषयक व्यवहार पाहणं, विविध आंतरराष्ट्रीय संस्थांवर प्रतिनिधित्व करणं ही कामंसुद्धा रिझर्व्ह बँकेद्वारेच होतात. गरजेनुसार भारतीय चलनी नोटांची छपाई करणं, भारताची गंगाजळी राखणं, देशाची आर्थिक स्थिती सक्षम ठेवणं, भारतीय चलन आणि पत यांचं रक्षण करणं ही रिझर्व्ह बँकेची मुख्य कामं आहेत. 2010च्या आकडेवारीनुसार 300.21 बिलियन डॉलर्स इतकी रक्कम रिझर्व्ह बँकेकडे शिल्लक होती. आजवर 25 व्यक्तींनी रिझर्व्ह बँकेचं गव्हर्नरपद भूषवलं आहे. डॉक्टर मनमोहन सिंग हे भारताचे अर्थमंत्री आणि त्यानंतर देशाचे पंतप्रधानपद भूषवणारे आत्तापर्यंतचे एकमेव गव्हर्नर ठरले. भारतीय रिझर्व्ह बँकेचं मुख्यालय मुंबईत असून सध्या शक्तिकांत दास हे गव्हर्नर आहेत. भारताची अर्थव्यवस्था ही अमेरिकन डॉलरच्या विनिमय दरानुसार सप्टेंबर 2022मध्ये जगातील 5व्या क्रमांकाची अर्थव्यवस्था बनली आहे. देशाचा आर्थिक ताळेबंद संतुलित राखण्यासाठी आणि देशाच्या आंतरराष्ट्रीय व्यापारावर नियंत्रण करून आर्थिक महासत्ता बनवण्यासाठी भारतीय रिझर्व्ह बँकेचं कार्य महत्त्वपूर्ण आहे. आज रिझर्व्ह बँकेचा 90वा वर्धापन दिन साजरा झाला. त्यासाठी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मुंबईमध्ये उपस्थित होते. भारतीय अर्थव्यवस्थेचा कणा बळकट करणाऱ्या रिझर्व्ह बँकेचा स्थापना दिन म्हणून 1 एप्रिल हा दिवस प्रत्येकानं लक्षात ठेवायला हवा.